पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात जो मराठ्यांच्यावर अन्याय झाला, ओपन सीट असताना तिथे ओबीसी उमेदवार दिला गेला, त्या कारणाने आम्ही मराठी म्हणून आम्ही पेटून उठलो. याच्या अगोदर पण आमची मीटिंग दोनदा झालेली जितू गावकर यांच्याशी. आताचे उमेदवार आहेत आणि भावी पंचायत समिती सदस्य म्हणून ते निवडूनच येणार आहेत. तरी पण तुम्हाला एक सांगतो, काही झालं तरी मराठ्यांची ही एकजूट ही अशीच कायम राहणार. त्यासाठी मध्यस्थ मध्यस्थ असं नाही, पण आमचे मित्र आणि या गावचे सरपंच गुणाजी गावडे यांच्यानी पण मराठा ह्या विषयावरच फक्त जास्त जोर दिला. त्यासाठी आम्ही मराठी, आमच्या माझगावातले की वेतियातले, सोनवलीतले सर्व मराठा समाज एक साईडने जितू गावकर यांच्याशी पाठीशी राहू. त्यासाठी मी जितू गावकर यांना पूर्ण पाठिंबा माझगाव गावातनं मराठा समाज म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहू आणि त्यांना निवडून आणू, याची जबाबदारी आम्ही घेऊ.
आबा सावंतने मना मनाचा मोठेपणा दाखवून मला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे, कारण ही सीट सर्वसाधारण ओपनसाठी होती आणि इथे उमेदवार हा ओ बी सीचा लादलेला आहे. म्हणून आबा सावंतने मला मराठा समाज म्हणून मला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि या पाठिंब्याला पा पाठिंबा मला दिलेला आहे आणि त्यांचा विश्वास मी सार्थकी लावेन. मी त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, कारण माझगावची जनता ही माझ्या पाठीशी राहणार पाठीशी राहणार. आणि आबा सावंतने जो मोठेपणा मला दाखविला त्याच्या त्यामुळे मी त्यांचा खूप खूप असा आभारी आहे.
नमस्कार. पंचायत समितीचे अपक्ष उमेदवार सन्माननीय माझगाव गावचे आबा सावंत आज आत्ता ज- मगाशी आत्ता बोलले की अं, आमचे मित्र दुसरे अपक्ष उमेदवार जितू गावकर यांना मराठा, दोन्ही मराठा समाजाचे ते अपक्ष उमेदवार असून आपले अं, एक मराठा दुसऱ्या मराठासाठी थांबतोय, म्हणजे एक मराठा कुठेतरी आपला निवडून आला पाहिजे. त्यासाठी आबा सावंत यांनी आपली अं, जितू गावकर यांना आपलं पूर्ण गावातील जे मराठा समाजासाठी अं, पूर्ण पाठिंबा म्हणजे जाहीर केला, त्याबद्दल मी आबा सावंत यांचे खूप खूप आभार मानेन. आबा सावंत यांनी मराठासाठी खूप समाज म्हणजे कार्य केले आहे, समाजामध्ये मराठासाठी खूप सेवा केली आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा आबा सावंतचा एक मोठेपणा येतो की आबा सावंत एक दुसऱ्या मराठासाठी आता अं, निवडणुकीमध्ये कुठेतरी सहकार्यासाठी थांबतोय. त्यासाठी आबासाठी अं, खूप खूप धन्यवाद. आणि आबासाठी आम्ही पूर्ण जितू गावकर असतील आणि आम्ही वेतिये गाव असतील, आम्ही ज- यापुढे पूर्ण त्याच्या पाठीशी उभे राहू.